आता पुढची योजना बघा, पीएम सूर्य घर मुक्त वीज योजना. मित्रांनो, ह्या योजनेचं वैशिष्ट्य असं आहे की ही योजना जी आहे ती एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला प्रधानमंत्री यांनी सुरू केली. का सुरू केली? तर आपण COP C O P COP conference of पार्टीला प्रॉमिस केलं की आम्ही आम्ही कार्बन उत्सर्जनमध्ये कमतरता आणू. कार्बन उत्सर्जन उत्सर्जन कमी करण्यासाठी आपण कोळसा कमी जाळायचा ठरला. मग वीज तर निर्माण करायची करायची कशी? मग काय केलं की लोकांच्या घरांवर लोकांच्या घरांवर आपण एक किलो वॅट, दोन किलो वॅट, तीन किलो वॅटचे काय लावूया, हे पॅनल लावूया आणि ह्या पॅनलला आपण सबसिडी देऊ. बघा ना, एक किलो एक किलो प्रणाली मागं तीस हजार रुपये, दोन किलोच्या मागं साठ हजार आणि तीन किंवा तीन पेक्षा जास्त असेल तर अठ्याहत्तर हजार रुपयापर्यंत सरकार तुम्हाला सबसिडी देणार आहे, ज्याच्या अंतर्गत तुम्ही तुमच्या घरावर हे पॅनल लावून वीज निर्माण करू शकतात आणि ही वीज वीज मंडळाला जाईल आणि त्यांच्याकडे तुमचे युनिट जमा होतील. तर ही पण एक खूप छान योजना आहे आणि ह्या योजनेला तुम्ही बघू शकतात, पीएम सूर्यघर योजना. याच्यासाठी भारतीय नागरिक होणं आवश्यक आहे.